कोणता
त्यांनी आता जे म्हटलेलं आहे की एकंदरीतच सर्वच राजकीय पक्षांनी कुठेतरी जे गुन्हेगारी विश्वाशी संबंध असतात किंवा गुंडांशी संबंध असतात त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि त्यानुसार पुढे वर्तन केलं पाहिजे, हा त्यांचा जो मुद्दा आहे त्याच्यावरती तुमचं म्हणणं काय?
कोणता मुद्दा? मला असं वाटतं आपला मुद्दा तो कोण Ghaywad याला शस्त्र परवान्याचा आहे. फार गुन्हेगारीवर चर्चा करायला गेलं तर फार मोठा वॉश स्कोपच्या बाहेर तो विषय आहे. माझा मुद्दा एवढाच किंवा आपलाही मुद्दा एवढाच आहे की Yogesh Kadamांनी Sachin Ghaywadaंना दिलेला शस्त्र परवाना ते चूक की बरोबर, एवढा मुद्दा आपला आहे. बाकी गुन्हेगारी, राजकीय नेत्यांना ते भेटणं वगैरे हे विषय आहे, त्याच्याविषयी चर्चा करायला गेलं तर खूप मोठी करता येईल फार वेगवेगळ्या ठिकाणावर. परंतु आत्ताच्या घडीला मुद्दा असा आहे की आत्ता मला वाटतं आपले पिंपरी चिंचवडचे जे साबळे साहेब होते त्यांनी एक गोष्ट सांगितली की कदमांच्या बारवर सुद्धा रेड मान्य देवेंद्रजींच्या सरकारने टाकलेली आहे. हे तरी बरं झालं की कदमांचा बार अशा पद्धतीनं चालू होता. फार एवढा उशीर का लागला त्याचा उत्तर काही साबळे साहेबांनी दिलं नाही, परंतु असे बार चालवणारे लोक आपल्या मंत्रिमंडळात हे तरी आपण कबूल केलं, हे तरी फार मोठी गोष्ट आपण केलेली आहे. आणि म्हणून राजकारणाचं गुन्हेगारण हा स्वतंत्र विषय आहे, परंतु अशा पद्धतीनं मंत्र्यांनी अशा गुन्हेगारांना जे मुद्दे आता मांडले, आता जे समजा जो Ghaywadचा त्याच्यावर काय काय प्रकारचे गुन्हे माझ्याकडे त्याचे पूर्ण यादी आहे आता याच्याकडं, म्हणजे त्याच्या घरावर हे केलेलं आहे, जागा हडप केली आहे, कित्येक लोकांचं खोटे कागदपत्र देऊन Passport काढलेला आहे, म्हणजे असे Arms ॲक्टचे त्याच्यावर केसेस आहे. असं असताना ही सगळी गुन्हेगारी पार्श्वभूमी भावाची असताना अशा लोकांना परवाना देणं हे सगळ्यात चूक आहे. मला वाटतं हा मुद्दा महत्त्वाचा आहे. बाकी सगळ्या राजकीय पक्षांनी विचार केला तर हे भाषण तर आपण खूप दिवसांना ऐकतो, वाचतो, पाहतो, पण आत्ताच्या घडीला या Ghaywadaला परवाना देणं याच्यात आपले Yogesh Kadam गृहराज्यमंत्री यांनी चूक केलेली हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
रवींद्र धंगेकरजी, तुम्ही याला कशा पद्धतीने उत्तर द्याल?
बघा, याच्यामध्ये मी परत म्हणतो की याच्यामध्ये कुठलंही राजकारण करता कामा नये. एक पुणेकर म्हणून, एक Maharashtraतली गुन्हेगारी हे मोडीत काढण्यासाठी सर्व पक्षाचे कुणी कोणावर प्रत्यारोप करण्यापेक्षा आम्ही पुणे शहरासाठी आम्ही गुंडगिरी मोडण्यासाठी काय करणार आहे आणि ज्यांना अधिकार आहे त्यांना आपण त्यांना अधिकार दिले, त्यांनी त्याचा अधिकाराचा वापर करावा, पोलिसांना Free hand द्यावं आणि पोलिसांमध्ये कुणी लुडबुड करू नये एवढंच माझी विनंती आहे. आणि याच्यामध्ये पोलीस तयारीतच आहेत, फक्त राजकारणी लोक त्याच्यामध्ये का हस्तक्षेप करतात, तो हस्तक्षेप न करता
पण बरोबर आहे, पण रवींद्र धंगेकरजी, तुम्ही Yogesh Kadamांना याबद्दल जबाबदार मानता की नाही मानता?
दिलं पाहिजे. आपल्याला माहिती असेल, ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो थोडं की 1995 मध्ये माननीय कैलासवासी Gopinath munde व ह्या राज्याचे गृहमंत्री असताना मुंबईसारखी गुन्हेगारी त्यांनी मोडीत काढली. आपण आता कोणाचे हात पकडले नाहीत तर त्यांनाही Free hand दिलेलं आहे, त्यांनी ती सगळी गुन्हेगारी मोडीत काढावी.
धंगेकरजी, तुम्हीच म्हणालात की आज पोलीस कारवाई करत नाही तर त्याला कोण जबाबदार आहे?
अनेक आता मान्यवर त्यांच्यामध्ये चर्चा करताना
याला गृहराज्यमंत्री किंवा गृह खातं जबाबदार आहे की नाही, किंवा घडलेला जो प्रकार आहे Ghaywadaंच्या बाबतीत त्याच्यामध्ये Yogesh Kadam जबाबदार आहेत की नाही, हो किंवा नाही मध्ये आपलं उत्तर अपेक्षित आहे.
ह्याच्यामध्ये आपण बघितलं असेल की ज्या वेळेला शस्त्र परवान्याला आपण अर्ज करतो त्यावेळेला 2 शिफारस पत्र दिली जातात. ती शिफारस पत्र कोणाची ही शोधली पाहिजे. त्यानंतर पोलीस आयुक्तांनी ते नाकारलं आणि नंतर कोणाच्या शिफारसीनुसार कदम साहेबांच्या ऑफिसमध्ये हे प्रकरण गेलं आणि त्यानंतर त्यांनी त्याला मान्यता दिली असेल, ऑफर दिला असेल, तरी कमिशनर साहेबांनी त्याला
धंगेकरजी, एकच सांगते, कालच माध्यमात आलेलं आहे की Yogesh कदमांचं शिफारस पत्र आहे.
ही वस्तुस्थिती असली तरी ही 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 जी नाही नाही Yogesh कदमांचं शिफारस पत्र नाही, Yogesh कदमांचं ऑर्डर आहे, शिफारस पत्र नाही, ऑर्डर असती. पण ह्याच्यामध्ये जी झाली ती चूकच आहे. जर गुन्हेगाराला दिला गेला असेल तर परत एकदा त्याचा शोध घेतला पाहिजे.
बरं, तुम्हाला असं वाटतं की त्यांच्यावरती
पण नुसत्याच
म्हणजे शिफारस पत्रातनं Yogesh कदमांनी चूक केली असं म्हणायचं तुम्हाला?
हा बोला. नाही, याच्यामध्ये जी ऑर्डर झाली याच्यामध्ये परत फेर तपासणी केली पाहिजे. जर चूक झाली असेल तर तो परवाना कायमची त्याची रद्द केला पाहिजे ही वस्तू. आणि जर चूक झाली असेल तर ते चूक सुधारतील असा माझा विश्वास आहे. कारण जर कुणी शिफारस दिला असेल तर त्या शिफारस जरा शोधली पाहिजे आणि यांच्यामध्ये कदमांना कोणी त्याच्यामध्ये आग्रह केला असेल.
नाही धंगेकरजी त्यांना परवाना मिळाला नाही, परंतु हे शिफारस पत्र देऊन चूक केली Yogesh कदमांनी असं म्हणताय का आपण?
शिफारस पत्र नाही, त्यांची ऑर्डर अशी शिफारस पत्र कोणाचं तरी त्याला असेल आणि त्याच्यावर ते ऑर्डर करतात, तर ती ऑर्डर केली असेल तर ते ऑर्डर जर त्यांच्या लक्षात आली, आता आपण सगळ्यांनी मागणी करतोय, मीही करतोय आणि सगळ्यांना त्यांच्या लक्षात ते आले तर ती रद्द करू शकायची त्यांच्याकडे पॉवर आहे आणि ते करू शकतात. आणि त्यांचं माझं दुपारीच बोलणं आलं, ते त्याच्यावर निर्णय घेणार आहेत.
बरं, आणि या सगळ्याच्या बाबतीमध्ये या शिफारस पत्रासाठी त्यांच्यावरती, Yogesh कदमांवरती कोणाचा दबाव होता असं आपल्याला वाटतं का?
नाही, आता ते शोधलं पाहिजे, पण मी त्याच्या पलीकडे जातो की हे सगळ्यांनी मिळून ही गुन्हेगारी मोडली पाहिजे. जनतेची आम्ही माफी मागतो, मी सुद्धा माफी मागायला तयार आहे. कारण तुम्हाला पुणे स्वच्छ ठेवलं पाहिजे, गुन्हेगारी मुक्त ठेवलं पाहिजे. त्याचे सर्वसामान्य नागरिकांना त्याचा त्रास होतो, ह्याची जर जाणीव सगळ्यांना झाली तर आम्ही राजकारणी लोक ह्याच्यामध्ये रस्त्यावर आले पाहिजे, सगळ्याच पक्षाची लोक आले पाहिजे आणि गुन्हेगारी मोडून काढली पाहिजे, पोलिसांचं मनोधैर्य वाढवलं पाहिजे, त्यांना सपोर्ट केला पाहिजे. आणि आम्ही गृह खात्याला विनंती करणार आहे, Devendra fadnavis साहेबांना विनंती करणार आहे की तुम्ही थोडं पुण्यासाठी लक्ष द्या. आणि जे गुन्हेगार आहेत हे तुमची आमची सगळ्यांचीच नाचक्की, पोलीस खात्याची नाचक्की, Maharashtra च्या जनतेची नाचक्की की Passport सारख्या कागदपत्रात छेडछाड होती.
बर,
हे काय एका व्यक्ती किंवा एका राजकारण्याची मानहानी नाही, तर ही सगळ्यांचीच मानहानी.
बरोबर आहे. ही कुठेतरी संपूर्ण राज्याची नाचक्की आहे असं आपल्याला वाटतंय आणि बरोबर आहे, आपल्या भावना याबद्दल सर्वांनी एकत्र विचार केला पाहिजे, कुठेतरी आत्मपरीक्षण केलं पाहिजे असं आपल्यालाही वाटतंय.
ह्याच्यात आम्ही सगळ्यांनी सुधारणा केली पाहिजे, पक्ष कुठला असला तरी.
मी आता शेवटच्या प्रश्नासाठी येते अंबादास दानवे यांच्याकडे. दानवेजी, एकंदरीतच जर गेल्या काही महिन्यांचा इतिहास पाहिला तर Valmik karad असू देत, खोक्या असू देत किंवा आता Ghaywalचा हा प्रकार असू देत, ही सगळी उदाहरणं बघता कुठेतरी राज्याच्या राजकारणामध्ये गुंडांची गरज निर्माण झालेली आहे का, या नात्याची गरज निर्माण झालेली आहे का, काय नक्की म्हणाल तुम्ही याबद्दल?
गुन्ह्यासाठी लक्ष द्या. आणि जे गुन्हेगार आहेत ते तुमची आमची सगळ्यांचीच नाचक्की, पोलीस खात्याची नाच.
नाही, आता गोपीनाथराव मुंडेंचा उल्लेख केला. गोपीनाथराव मुंडेंनी त्यावेळेस या राज्यातल्या गुन्हेगारीच्या विरुद्ध आवाज उठवला होता. मुंबईचं गँग वॉरसुद्धा त्या शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि Gopinath munde गृहमंत्री होते, पूर्णपणे थांबवलं होतं. आताच्या घडीला जर बघितलं, कोण आता तो दादांच्या ऑफिसला जातो का रोहित दादाच्या ऑफिसला जातो हा विषय सोडा, सगळ्या पॉलिटिशियनकडं लोक भेटायला गाठायला याला त्याला येत असतात, म्हणून का तेही गुन्हेगार हे मानणं चूक आहे. पण काही ठिकाणी स्वतः असे गुन्हेगारच राजकीय पक्षाच्या नेत्यांना पूर्णपणे हँडल करत असतात. तसं उदाहरण Valmik कराडचं आहे. पण आता या Ghaywalचे यांचे केसेस जर बघितल्या तर मला असं वाटतं ठीक आहे, आधी हा इकडं नंतर इकडे, आधी याला पकडलं नंतर लोक असे करत असतात, कधी याच्याकडे काम नाही झालं तर त्याच्याकडे, हा स्वभाव त्यांचा आहे. म्हणून याच्याविषयी मला असं वाटतं सगळ्यांनी, म्हणजे त्याच्यात सगळ्यांनी आमच्यासहित सगळ्यांनीच अशा, कारण जे आपलं राज्य फुले शाहू आंबेडकर.
बर बर बरोबर आहे.